पिंपळनेरच्या नारळी सप्त्याचा दुसरा दिवस आहे आणि Namdev Shastri महाराज माझ्यासोबत आहेत. एक वेगळा योगायोग आला असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. अवघ्या 12 दिवसाची आम्हाला वेळ मिळाली आणि एवढी तयारी केली. काय नेमकं चर्चा झाली तुमच्यामध्ये आणि पिंपळनेरकरांमध्ये त्यावेळेस, ज्यावेळेस नारळाची संधी मागितली त्यांनी?
सप्ताह करतायत त्यांचं कौतुक करा ना, मागचं कशाला काढताय तुम्ही? ते सप्ताह करतायत, जेवण चांगले, 7 दिवस पकवान नाहीत, हा आपल्याला महत्त्वाचा विषय. काय झालं तो भूतकाळ आहे. वर्तमान काळामध्ये संपूर्ण पिंपळनेरकरांना खूप धन्यवाद, भाऊबाबाचे आशीर्वाद, त्यांनी एवढ्या कमी वेळामध्ये हे केलं, हे आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे.
पूर्ण पाहणी करतायत इथं मंडपाची वगैरे, साऊंड सिस्टीम,
साऊंड आणि लाईट चेक करतो.
कसं आहे पिंपळनेरकरांनी जे नियोजन केलंय त्यावर?
नियोजन भगवानगडाचं आहे, पिंपळकरांनी मेहनत घेतलेली आहे. नियोजन हे भगवानगडाचं आहे. जेवण वगैरे या सगळ्या सगळे दरवर्षी जे लोकं असतात तीच लोकं आहेत. याच्यामध्ये आता ॲडिशनल थोडं ॲड केलेलं आहेत, कारण की नवीन परिसर आहे, नवीन लोक आहेत, स्पीकर नवीन आहेत यावर्षी, मागच्या वर्षीचा अनुभव घेऊन बदललेला आहे. त्यामुळे सेटअप आहे, पण सेटअपला लागणारा जो निधी आहे तो जवळपास पिंपळनेरकरांनी 10 दिवसामध्ये 1.25 कोटीचा निधी तयार केला, हे त्यांचं भूषण आहे.
बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातोय, मात्र तरी नारळी सप्ते असतील किंवा भगवानगडाचा विकास असेल, बीड जिल्हा दोन पावलं पुढेच दिसतोय असं मला वाटतं.
तुम्हाला असं का वाटतं की पिंपळनेर ऊस तोडतोय म्हणून?
नाही, पूर्ण बीड जिल्हा,
इथले लोक ऐका ऐका, इथले ऑफिसर लोक आहेत, 52 डॉक्टर आहेत इथं, क्लास 1 अधिकारी, संपूर्ण बागायत आहेत. तुम्ही त्याला असं शिक्का का मारताय? बीडचा बिहार झालाय, बीड म्हणजे ऊसतोड आहे. बागायती बघा ना तुम्ही, 8 दिवसात एवढी तयारी करतायत, एज्युकेटेड लोक आहेत, मुंडे साहेब इथं आलेले आहेत, मंदिराचं उद्घाटन केलेलं आहे, पूर्ण गाव बागायती आहेत आणि पैसे असून धार्मिक आहेत, हे कौतुक करा. तुम्ही लोकांनी असं शिक्का नका मारू बीड जिल्ह्यावर की ते
नाही, बऱ्याच बऱ्याच तुम्ही असं कार्यक्रमामध्ये देखील म्हणा ऊसतोड कामगारांचा जिल्हा, तरी पण एवढं मोठं भगवान गडाचं
मला हा तो विषय वेगळा आहे. जे महाराष्ट्रात जे मंदिर झालेलं नाही आजपर्यंत, त्या मंदिराचा निधी ऊसतोड कामगार आणि शेतकरी आहेत. तर 2 शब्द आले ना त्यात, ऊसतोड एक आहे आणि शेतकरी एक आहेत. मग यांना शेतकरी धरा ना तुम्ही, सरसकट तुम्ही सगळ्याला ऊसतोड नका म्हणू. काही ऊसतोड आहेत, काही शेतकरी आहेत, हे मिळून अप्रतिम असं भगवानगडाचं मंदिर आहे.
प्रत्येक
आणि पत्रकारांनी हा पुसा ह्या एवढ्या मोठ्या धार्मिक <clears throat> कार्याचं आयोजन, लाखो लोक यूट्यूबला आनंदाच्या सिद्धांताला पाहतायत आणि त्यांची कीर्तन ऐकतात, हा जास्त महत्त्वाचा भाग आहे.
प्रत्येक नारळी सप्ताह तुम्ही बघितलंच असतं, मात्र या नारळी सप्त्याचं काय वेगळं पण तुम्हाला दिसून आलं? बारकाईनं ऑनलाईनच्या माध्यमातून तुम्ही कथेचे कार्यक्रम पाहत असताल कालचे आणि आजचे.
मला अचंबित वाटतं ना, 10 दिवसामध्ये हा कार्यक्रम उभा करणं, त्याची गावातल्या 6000 माणसांनी सेवा करून 10 दिवसात हे ग्राउंड तयार केलं, इथला ऊस काढला, इथलं पीक काढलंय, पिकावर त्यांनी पाणी सोडून त्या शेतकऱ्यांनी बाबासाठी जागा दिली, हे कौतुक करण्यासारखं आहे. अगोदर काही ग्राउंड तयार नव्हतं, ऊस होता इथे, बाजरी होती, लोकांचे साहित्य होते, भगवान बाबासाठी त्यांनी काढलेत, हे माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचं आहे. कार्यक्रम कीर्तन होतात, शिबिरं आहेत, सगळं आहे, ते अतिशय छान आहेत, पण जो निधी लागतो तो 10 दिवसात उभा करून एकत्र येऊन सगळ्यांनी आपसमधले मतभेद मिटून एक होऊन हा सप्ताह केलेला आहे.
काल प्रारंभाच्या दिवशी शोभायात्रा निघाली, त्यावरून काय वेगळं पण तुम्हाला भासून आलं? स्वगताची तयारी.
गावांनी भगवानगडाच्या गादीचा मान ठेवला, सगळे त्याच्यामध्ये सहभागी झाले, <clears throat> त्यांच्यासाठी त्यांना आपण धन्यवाद देतो.
धन्यवाद. हे होते Namdev Shastri. त्यांच्याकडून वेळोवेळी या नारळी सप्त्यादरम्यानचे आपण अपडेट्स घेतच राहू. आणखीन काही अपडेट्स या पिंपळनेरमधून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman Suraj media, Beed, Shirur.